राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने मिरज तालुका भाजप तसेच हिंदुत्ववादी संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. भाजप पक्षाचे तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिरज श्री महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. संतप्त महिला पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त केला. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्याचे पोस्टर जाळले. यावेळी सागर वनखंडे, दिगंबर जाधव, जयगोंड कोरे, अनिल रसाळ, श्रीकांत महाजन, रुपाली देसाई, प्रकाश जाधव, संदीप कबाडे, उमेश हारगे, मोहन वाटवे, श्याम भंडारे, शोभा घाडगे, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे, विक्रम पाटील, अमोल सूर्यवंशी, संजय कोटकर, भैया खाडेलकर, रेखा कुलकर्णी, गजानन कल्लोळी यांच्यासह हिंदुत्ववादी संघटना उपस्थित होत्या. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून हिंदुत्ववादांच्या भावना दुखावल्या आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये फिरकल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा यावेळी जयगोंड कोरे यांनी दिला आहे.
आज आम्ही भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटना मिरजेच्या वतीने आज त्यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. या काळात पुढच्या काळात जर जितेंद्र आव्हाड सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्याला आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही.
आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आज जे जितेंद्र आव्हाडनं बोललंय त्याबद्दल जाहीर निषेध करत आहोत आणि त्याला रामाबद्दल, श्रीरामांबद्दल काहीही माहिती नाही आणि असं असताना सुद्धा त्यांनी रामाने मांस खाल्लं आणि काय केलं, चौदा वर्ष वनवासात त्यांनी कसे दिवस काढले ह्याचा अभ्यास नाही आणि तरीसुद्धा त्यांनी वाटेल तसं वक्तव्य श्रीरामांबद्दल करू नये आणि त्यांनी जर अभ्यास केला नाही तर हे वक्तव्य तुम्ही का करताय त्याचं उत्तर तुम्ही द्यावं. आणि आम्ही भारतीय जनता त- पार्टीतर्फे आणि अं, कुठली नाही अं, ह्याची शिवसेना हां हां शिवसेनेतर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.